जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिलांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो. लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत, त्यांना या योजनेतून
महाराष्ट्रातील लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मात्र आता नमो शेतकरी योजनेतील पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेतून पंधराशे रुपयेऐवजी फक्त पाचशे रुपयेच मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले असून योजनेत कोणताही बदल झाला नसल्याचे त्यांनी सांगितलं आहे. मात्र अजित पवारांनी म्हटलं आहे की कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घ्या. आमचं म्हणणं आहे की दोन्ही योजनेत पात्र ठरलेल्या महिलांनी कुठल्याही एका योजनेचा लाभ घ्यावा. महिलांना केंद्राची योजना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारच्या अर्थात काही संबंध नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना ही आहे. हा लाभ मिळत नसेल तर दीड हजार रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ घ्यायचा ते आपण आपल्या लाडक्या बहिणीवर सोपवलं आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
जो त्यांनी प्रश्न विचारला तो कृषी विभागाच्या नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये आपण विचारला असेल. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेला आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची पाचशेची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की पण किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही. वीस पंचवीस लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे. हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही.